नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीरवडी पाहणार आहोत. अगदी तेल न पिणारी आणि खुसखुशीत कुरकुरीत, अगदी नवशिकेसुद्धा पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनवू शकतात अशी ही कोथिंबीरवडी. पहिल्यांदा अगोदर वाफवून घ्या, त्याच्यानंतर बनवा. ही खूप लेंदी प्रोसेस वाटते, पण मी आज वेगळ्या पद्धतीने तुम्हाला अगदी झटपट अशी ही कोथिंबीरवडी आणि कुरकुरीत बनवून दाखवणार आहे. आपल्याला कोथिंबीर अगोदर स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तर मी बारीक बारीक कोथिंबीर अशा कापून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता हिरवी हिरवी कोथिंबीर आहे आणि बारीक आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तिकडे कोथिंबीर आता मी बारीक कापून ठेवलेली आहे. कोथिंबीरवडी आपण वेगळ्या पद्धतीने करतोय ना, वाफवायचं टेन्शन, म्हणून इथे मी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ नसेल तुम्ही ज्वारीचं पीठ घेऊ शकता. बेसन पीठ इथे मी 1.5 कप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी पाणी टाकून मस्त याचं बॅटर बनवून घेणार आहे. पातळ आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि मध्ये गोट्या तयार होऊ नये, गाठी तयार होऊ नये म्हणून आपल्याला छान असं याचं स्लरी अशी बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी छान याचं बॅटर बनवून घेते आहे. काहीच वेळ लागत नाही, अगदी झटपट याचं बॅटर रेडी होत आणि याच्यामध्ये गाठीसुद्धा होत नाहीत. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मस्त याची स्लरी अशी बनवून घ्यायची आहे. पातळ बनवायचं आहे आपल्याला, तर अजून पाणी लागेल. तर इथे पूर्ण बॅटर भिजवायला मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुमचं जितकं बेसन असेल त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर थोडं थोडं पाणी टाकून मी मस्त असं बॅटर रेडी केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ झाले ते. तर इतकं पातळ मी बनवलेलं आहे. तर मस्त आपलं बॅटरही रेडी झालेलं आहे. आता याला साईडला ठेवूयात आपण आणि गॅसवर इथे मी आता कढई ठेवलेली आहे. मध्ये आपल्याला आता तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मोठा चमचा मी तेल टाकून घेते आहे. तर 1.5 चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता तेल आपल्याला तापू द्यायचं आहे छान. तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेत अर्धा चमचा आणि मी इथे 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. आता मिरची पण छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची छान परतल्यानंतर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे तीळ असेल ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी 2 चमचे तीळ टाकलेले आहेत.
आता तिळाला पण छान आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. तीळ पण छान तेलामध्ये परतले आहेत. लगेच तेलामध्ये परततात कारण तेल गरम आहे. आता आपण जी कापून ठेवली होती मस्त स्वच्छ करून कोथिंबीर ती टाकून द्यायची आहे त्यामध्ये. आता कोथिंबीर टाकून आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर ही अर्धी होते मिक्स केल्यानंतर, तर आपल्याला मस्त अशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर ही अर्धी झालेली आहे. आता कोथिंबीर पण छान आपली तेलामध्ये मिक्स झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता जे आपण बॅटर करून ठेवलं होतं बेसन पिठाचं ते टाकायचं आहे. थोडं थोडं असं आपल्याला बॅटर टाकायचं आहे. पूर्ण बॅटर ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला हे बॅटर पूर्ण कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता पातळ वाटते पण थोडं शिजल्यानंतर मस्त घट्ट होतं. असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण बॅटरमध्येच मीठ टाकल्यामुळे आता या मीठ टाकून घ्यायचं नाही आपल्याला, तेवढं मीठ पुरेसं होतं. आपण सतत मिक्स करत राहायचं, थोड्या थोड्या वेळाने छान असं घट्ट आपल्याला बघायला मिळेल. पाहू शकताय थोडं थोडं घट्ट होते. आता थोडं घट्ट झालंय तरी मी याच्यामध्ये ओवा टाकून घेते. ओव्याने वड्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर हातावर चोळून आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि आता ओवा छान मिक्स करून घ्यायचा आहे.
तर घट्ट बॅटर आपलं झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. ना याला वाफवायची गरज आहे, आता फक्त याच्या मस्त वड्या पाडून तळायचं आहे. आता रेडी झालेलं आहे आपलं बॅटर, मस्त घट्ट झालेलं आहे. आता एका ताटाला किंवा प्लेटला तुम्ही तेल लावून घ्यायचं. तेल लावून ते बॅटर आपल्याला ह्या ताटामध्ये छान पसरवून घ्यायचं आहे. तर सगळं बॅटर मी अगोदर प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. आता पूर्ण बॅटर मी काढून घेतलेलं आहे आणि आता इथे बॅटर हे गरम आहे तर आपल्याला हाताने थापायचं आहे. म्हणून काय करायचं, एका ग्लासामध्ये साईडला पाणी ठेवायचं आणि थोड्या थोड्या वेळाने थापत थापत आपल्याला ग्लासमध्ये हात बुडवायचा आणि ओल्या हाताने आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. गरम जर लागलं की अजून आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपल्याला अजून अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हाताला चटके पण बसणार नाहीत आणि मस्त असं थापल्या पण जाईल. तर अशा प्रकारे आता आपल्याला थापून घ्यायचं आहे. गरम गरम आहे म्हणून आपलं लगेच थापल्या जाईल, काहीच वेळ लागत नाही. तर मी मस्त असं बॅटर आता थापून घेतलेलं तुम्ही पाहू शकता. तर जास्त पातळ केलं नाही आणि जास्त जाड केलं नाही. आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झालं की असं आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी चौकोनी वड्या बनवतोय, तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही आवडीनुसार वड्या पाडू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आता पूर्ण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साहित्याने किंवा कोणत्या कटरच्या साहित्याने तुम्ही ह्या अशा वड्या पाडून घ्या. एकदम झटपट अशा वड्या होतात आणि मस्त अशा निघतात पण, कारण आपण खालून तेल लावलेलं आहे. आता तुम्हाला ह्या वड्या काढून दाखवते. एकदम मस्त अशा पडलेल्या आहेत आणि पटापट अशा आपल्या ह्या वड्या निघतात, चिटकून वगैरे बसत नाहीत. हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशा वड्या निघत आहेत. आपल्याला अशा प्रकारे सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहेत.
आणि आता मी गॅसवर एक कढई ठेवली होती अगोदरच, त्याच्यात मस्त तेल तापलेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला छान कोथिंबीरीच्या वड्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. खरपूस अशा अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडने ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. जितक्या मावतील तेलामध्ये आपल्याला तितक्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. थोड्या वेळाने आपल्याला याला पलटायचं आहे. आता खालून छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता याला मी पलटून घेते आणि वरच्या साईडने पण छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक एक वडी आपल्याला अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे. सगळ्या वड्या मी आता पलटून घेतलेल्या आहेत. आता खालच्याही साईडनं मस्त असं परतून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त अशा वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. बिलकुल तेल वगैरे पिलेलं नाही. आपल्याला अशा प्रकारे आता बाहेर काढून घ्यायच्या आहेत. खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. आता या सगळ्या वड्या मी बाहेर काढून घेते. आणि जे राहिलेल्या वड्या आहेत त्या पण आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. त्या पण मी आता तेलामध्ये टाकून तळून घेते. आपल्याला आता जे राहिलेले आहेत त्या सगळ्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या पण वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर वडी आपली रेडी झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि खाताना वगैरे घशातही अडकणार नाही आणि लहान मुलांनाही खूप आवडेल. आणि आता बाजारात खूप स्वस्त अशी कोथिंबीरची जुडी मिळत आहे, तर नक्की आणा आणि अशा प्रकारे मी जसं बनवलं आहे त्या प्रकारे एकदा बनवून पहा. खूप चविष्ट लागते चवीला आणि एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि लेयर्स पाहू शकताय तुम्ही किती छान लेयर्स सुटलेले आहेत तिला आणि कलरही खूप मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे नक्की एकदा तरी बनवा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला एक फोड तोडून दाखवते मी किती मस्त झाली आहे. तुम्ही पाहू शकताय कसे मी लेयर्स सुटलेले आहेत आणि आतून वगैरे छान अशी कुरकुरीत झालेली आहे.
आणि व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.